जय दशामाता. येथील विठ्ठल मंदिर वॉर्ड भागामध्ये गेल्या बारा वर्षापासून विजय स्वर्गीय विजय गजमल चौधरी, स्वर्गीय आबा गजमल चौधरी यांनी दशामातेची स्थापना मोठ्या उत्साहात व आनंदात सा स्थापना केली होती. याच्या मागचं एक कारण होतं की एक नवसाला पावणारी ही देवी आहे आणि असा नवस आमचे अजय चौधरी जे आहेत यांना पुत्ररत्न प्राप्ती झाली तेव्हापासून हे सेवा सुरू आहे. गेल्या बारा वर्षापासून याची धुरा आता अजय चौधरी सांभाळत आहे आणि या देवीची जे उत्सव केला जातो हा दहा दिवसांचा आहे. गुजरातमधील मीनावाडा येथून ही देवी महाराष्ट्रात आगमन झालेलं आहे आणि सर्व भाविकांनी या देवीला अतिशय आनंदाने तिचं पूजन करून तिची स्थापना करण्यास सुरुवात केली आहे. सुरुवातीला याचं प्रस्थ अगदी भुसावळ शहरामध्ये दहा ते बारा ठिकाणी होतं, पण आता जवळपास पाचशेच्या वर ठिकाणी या देवीची पूजा अर्चना केली जाते. दहा दिवस या देवीचा सोहळा सुरू असतो. दहा दिवसात दररोज सकाळी आरती, संध्याकाळी आरती, कथावाचन आणि नैवेद्य केला जातो. दररोजचे मिष्टान्न वेगवेगळे पदार्थ असतात. याप्रमाणे दहा दिवसात दहाव्या दिवशी भंडाऱ्याचं आयोजन करून देवीच्या सोहळ्याची सांगता केली जाते. यावर्षी हा भंडारा दिनांक दहा तारखेला शनिवार रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. सर्व भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन चौधरी परिवाराकडनं मी उज्ज्वला बागुल करीत आहे. धन्यवाद.